नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. अहमदनगर जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा शेवगाव शिवसेनेतर्फे सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास प्राध्यापक शिवाजीराव काटे, जिल्हा उपप्रमुख शिवसेना शेवगाव पाथर्डी मतदारसंघ यांनी याप्रसंगी नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिवसेनेचे राहुरी विधानसभा जिल्हा उपप्रमुख रफिकभाई शेख, तालुका प्रमुख आशुतोष मगरे, युवासेना तालुका प्रमुख शीतल पुरनाळे, शहर प्रमुख ॲडव्होकेट सिद्धार्थ काटे, भगवान दराडे, युवासेना शहर प्रमुख महेश मिसाळ, गटप्रमुख गोरक्षनाथ भापकर, शाखा प्रमुख अशोक गवते, किरण मगर, विभाग प्रमुख प्रभाकर बोडखे, तालुका उपप्रमुख युवासेना अक्षय बोडखे, तालुका उप तालुका प्रमुख भारत लोहकरे, शहर उपप्रमुख काणिफ कर्डिले, किसन डाके, तालुका उपप्रमुख पांडुरंग नाबदे, शामराव ठोंबरे, ॲडव्होकेट अतुल अतुल लबडे, चिमटे मेजर, महिला आघाडीच्या उपसंघटक सौ कुलकर्णी, संघटक पुष्पाताई गर्जे, पाथर्डीचे तालुका उपप्रमुख दादा माळी, संघटक सतीश वारुंगळे आदी शिवसेना पदाधिकारी, सुप्रसिद्ध निवेदक दीपिक दीपक कुसळकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. प्राध्यापक शिवाजी काटे या प्रसंगी काय म्हणाले ते बघूयात.
समारंभ आहे, सत्कार झालेला आहे, अजून लोक सत्कार करणार आहे. परंतु भाऊ, तुम्हाला देखील माहिती आहे की जबाबदारी खांद्यावर पडल्याच्या नंतर लोकांच्या अपेक्षा वाढतात. आमच्या देखील शेवगावच्या लोकांच्या अपेक्षा एवढ्याच आहेत. ज्या पवार साहेबांनी खंडोबानगरच्या सभेमध्ये जो शब्द दिलाय, ज्या भावना व्यक्त केल्या, आमच्या खरडगाव आखेगाव त्या भागातील नऊ गावांच्या पाणी योजनेचा शब्द उच्चार त्या ठिकाणी पवार साहेबांनी खंडोबानगरच्या सभेमध्ये केला होता. आमची इच्छा आहे, आमची मागणी आहे आणि आम्हाला निश्चितच खात्री आहे की तुमच्या माध्यमातूनच तो प्रश्न सोडवला जाईल. त्या ठिकाणी नऊ गावांच्या पाणी योजनेसाठी नक्कीच जे पाणी शेवगाव तालुक्यासाठी राखीव ठेवण्यात आलेलं होतं ते पाणी आदरणीय निलेशजी लंके साहेबांच्या माध्यमातूनच आम्हाला मिळेल, हा आम्हाला आत्मविश्वास आहे. त्याचबरोबर या शेवगावचा पिण्याच्या पाण्याची जी योजना रखडलेली आहे आणि विशेष करून सांगू इच्छितो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातच कोट्यवधी रुपयांची मंजुरी मिळालेली आहे भाऊ योजनेसाठी. त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळातच शेवगावचं जे बस स्टँडचं काम आहे ते देखील रावते साहेब असताना, परिवहन विभागाचे मंत्री असतानाच ते मंजूर झालेलं आहे. आदरणीय पवार साहेबांनी देखील शेवगावला मिनी एम I D सीचा उच्चार त्या ठिकाणी केला. आणि हे का केलं, आमच्यासारख्याला वाटतं तुमच्यावर विश्वास आहे म्हणून केलंय की निलेशजी लंके साहेबांसारखा माणूस या दुष्काळी भागातील जनतेला एक आशेचा किरण दिसतोय आणि मी दिलेला उमेदवार हे निश्चितपणे साध्य करू शकतो. त्यामुळे मिनी एम I D सीचा आमचा प्रश्न शेवगाव तालुक्याचा प्रलंबित प्रश्न आहे. तुमची निवडणूक झाली.